एक खेळ असासुद्धा 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठी व्हिडिओ गेम झाले असतील, इतर सगळेच गेम खेळून झाले असतील, तर हा गेम सगळ्यात महत्त्वाचा आणि खूप इंटरेस्टिंग असा होणार आहे. होय, अ पासून आहापर्यंतचे, क पासून ज्ञपर्यंतचे जे काही पॉसिबल पिक्चर्स आहेत ते मुलांना मी ब्लँक पेजेसवर किंवा ज्या नोटबुक्स शिल्लक राहिलेल्या आहेत त्या पेजेसवर मी असे ड्रॉइंग करत असते आणि ते ड्रॉइंग केलेले पिक्चर मी त्यांना ते कलरच करायला लावत असते. त्यामुळे काय होईल, अ पासून आहापर्यंत, क पासून ज्ञपर्यंत पिक्चर्स लक्षात राहतील, त्यामुळे मुळाक्षरे लक्षात राहतील आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे त्यांची करमणूक म्हणजेच एंटरटेनमेंट होईल. का? कारण ड्रॉइंगला कधीच मुलं नाही म्हणत नाहीत. त्यासोबतच कलरचंसुद्धा त्यांना नॉलेज येईल, म्हणजेच कलर कॉम्बिनेशन कळतील. कलरची नावे तर कळालेलीच आहेत, पण त्यासोबत कुठे कोणता कलर वापरायचा, कशाला कोणता कलर असतो, जसं की इमारतीला कसा कलर द्यायचा, इडलिंबू असेल कशा कलरचं असतं, उखळीला कोणता कलर देऊ, ऊसाचा आहे ऊसाचा कलर कसा असतो आणि बरंच काही, आगगाडी कशी असते आणि मग त्याच्या धुराच्या कलरला, चाकाचा कलरला, डब्बा कलरला कोणता कलर देऊ, हे सगळेच प्रश्न त्यांना पडत राहतील. का? तर ते पिक्चर्स काढून दिल्यामुळे. येस, मी सुद्धा जेवढे पॉसिबल असतील तेवढे पिक्चर्स मी माझ्या क्लासमध्ये मुलांना नक्कीच काढून देत असते आणि ते त्यांना ड्रॉइंग करायला देते. हां, ड्रॉइंगचे कलर्स क्रेयॉन्स असतील, स्केच पेन असतील, तीसुद्धा हातात घेण्याची त्यांची एक मजा असते. बघा, ओसे उल्लू काढलं, असे अनार, असे अननस, रॅबिटसुद्धा काढलेले बरं का, परंतु जाऊ द्या, रॅबिट नाही जमला मला, तो आता उंदीरच दिसत आहे, पण ठीक आहे, ही सुद्धा एक मजा वेगळी आहे. बोर झालेले मुलंसुद्धा एंटरटेनमेंट करतील आणि हसत हसत हे सगळ्या गोष्टी शिकत राहतील. उन्हाळ्याचं समर वॅकेशन असेल किंवा इतर गोष्टी, तुम्ही मुलांना सगळ्या ह्या गोष्टींमध्ये गुंतवून ठेवू शकता आणि हसत खेळत त्यांना ह्या गोष्टी शिकवू शकता, हो की नाही? चला मग, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पटकन भेटूया, तोपर्यंत बाय बाय.